हॅलो, नमस्कार.
हा, नमस्कार.
कुठून बोलत आहे?
मी मीरा रोडवरनं बोलतोय.
मीरा रोड म्हणजे मुंबईमधलं का?
हो, ठाणे जिल्हा पडतं.
हां, ठा ठाणेमध्ये, ओके.
मग हो.
बरं, आणि लग्नाचं आहे कोण?
लग्नाचं मी स्वतः आहे.
स्वतः तुम्ही आहात, बरं.
हां.
आणि जन्मतारीख?
जन्मतारीख पंचवीस एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी.
सत्याऐंशी, बरं. आणि जात कुठली आहे?
जात आहे हिंदू मराठा.
मराठा. ठीक आहे, चालेल. आणि तुमचं शिक्षण काय आहे?
माझं शिक्षण आहे बी कॉम केलं आहे अकाउंटिंग अँड फायनान्समधून.
बरं. आता काय काम करता?
मी आता I B एममध्ये फायनान्स टीममध्ये आहे.
बरं. ठीक आहे, ठीक आहे. आणि पगार वगैरे कसं?
पगार मला साठ हजारपर्यंत पगार आहे मला. साठ ते हा, आणि आता वाढेल तर पासष्ट पर्यंत होईल.
बरं बरं, ठीक आहे. आणि आता तुम्ही जे राहता ती राहण्याची पोझिशन कशी आहे?
हम्म, हम्म. राहण्याची आमची स्वतःची खोली आहे. म्हणजे हा जो फ्लॅ फ्लॅट आहे तो मीरा रोडमध्ये.
कुठे?
राम मीरा रोडला म- ब- रामदेव पार्कला आमचा स्वतःचा फ्लॅट आहे माझ्या नावावर.
भांडुपला फ्लॅट आहे? मीरा रोडला, हां.
हो.
आणि भांडुपला काय म्हटलात?
नाही, भांडुपला काय.
हां, सॉरी, हां, म्हणजे मीरा रोडला बोललात, ओके.
हो.
माझ्या हां, माझ्या ऐकण्यात मिस्टेक झाली, ओके.
हो.
बरं, ठीक आहे. आणि चालेल. आणि घरी कोण कोण असतं आता?
घरी मी आहे आता, माझी आई आणि माझी बहीण.
हं.
बहिणीचा घटस्फोट झाला.
बरं.
ओके.
हं, हं.
आणि अ, ती दोन्हीकडे असते. म्हणजे भाऊ मा- माझा भाऊ आहे तो वेगळा राहतो, भाईंदरला त्याचा स्वतःचा फ्लॅट आहे.
हां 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 हां.
आणि बहीण आमच्याकडे येऊन जाऊन असते. म्हणजे आता सध्या आई आहे म्हणून ती माझ्याकडे जास्त असते. पण हा हा तसं.
बरं. हां. भावंडं किती तुम्ही?
तीन भावंड आम्ही.
तीन. दोन भाऊ आणि एक बहीण.
एक बहीण, हो.
हां. तु तुम्ही पकडून तीन.
हो, मी पकडून तीन.
बरं. आणि वडील?
वडील दोन हजार सतरा साली वारले माझे.
हं, हं, हं. काय करायचे वडील?
व वडील महिंद्रामध्ये नोकरीला होते.
हं, हं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा.
आणि बरं, नंतर भविष्यात बहिणीचं लग्न करणार ना तुम्ही?
अं, बघा, आता तो तिचा स्व- सर्वस्वी निर्णय आहे. आम्ही तर तयार होतो, पण तिचे काहीतरी म्हणजे तब्येतीच्या कुरकुरी असतात आणि ती सध्या जॉबसाठी पण बघत होती.
हो. हं. हां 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 हां.
तर हा, पण आता आईची तब्येत ठीक नसते म्हणून ती माझ्याकडे जास्त असते. मग तिला बघण्यासाठी घरी कोणतरी हवं असतं, कारण का मी ऑफिसमध्ये जातो.
बरं बरं. हां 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 हां.
हा, तर तिला भविष्यामध्ये काय अशी संधी असेल तर करायला तयार आहे नोकरी.
बरोबर बरोबर बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि चालेल. मुलगी कशी पाहिजे तुम्हाला लग्नाची जी मुलगी?
मुलगी शिकलेली असेल, म्हणजे शिकलेली हवी आपल्याला.
हं,
अं, हा जॉब म्हणजे एकदमच म्हणजे जास्त पगाराची नोकरी नसेल तरी चालेल.
हं.
आणि शिक्षित असली म्हणजे काय पुढे पुढे वगैरे मुलं गेलं तर त्यांना काहीतरी म्हणजे शिकवण्यासाठी वगैरे बरं पडेल म्हणजे हा तसं म्हणजे सुसंस्कृत आणि मन मिळावू म्हणजे सांभाळून घेणारे, जसं आपण असतो तशीच आपली अपेक्षा म्हणजे.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हं. हो. हं. हो हो. ठीक आहे, ठीक आहे. चालेल. आणि बरं, एकोणीसशे शहाऐंशी बोललात?
सत्याऐंशी. एकोणीसशे सत्याऐंशी हा.
सत्याऐंशी, हां, सत्याऐंशी, सॉरी.
हा.
पहिलं लग्न वगैरे काय झालं होतं?
नाही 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 पहिलं लग्न नाही.
नाही, ठीक आहे, ठीक आहे. बरं. तुम्ही भावंडात छोटे की मोठे?
अं, मी दोन नंबर. माझी बहीण मोठी, मी दोन नंबर आणि माझा भाऊ तीन नंबर. भावाचं लव्ह मॅरेज झालंय.
बरोबर बरोबर.
हा तसं.
हां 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 हां. ठीक आहे, चालेल. बरं मित्रांनो, लक्ष द्या इथे.
हा.
हा जो मुलगा आहे तो स्वतः बोलतो आहे, त्याचंच लग्न करायचं मुलाचं त्या. आणि जी जे कोण बघत असाल तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. सत्याऐंशीमधला मुलगा आहे आणि बी कॉम झालेला आहे. घरी आई, बहीण आणि मुलगा असतो स्वतः. एक भाऊ आहे, तो वेगळा म्हणजे तो येऊन जाऊन असतो असं, म्हणजे वेगळा राहतो दुसरीकडे.
भाईंदरला.
अटॅच आहेत सगळे लोक. पण त्याने त्याचं लव्ह मॅरेज झालं आणि तो दुसरीकडे असतो. त्याने स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं आहे. आता हा मुलगा आईसोबत आहे आणि जी बहीण आहे तिचं लग्न झालं होतं आणि ती आता आईसोबत आहे, म्हणजे आईला मदत करण्यासाठी इथेच असणार की केव्हा म्हणजे भविष्यात लग्न का जर तिची इच्छा झाली तर ती लग्न करू शकते. आता ती केव्हा केव्हा आपल्या दुसऱ्या भाऊकडे पण जाते किंवा इकडे येते असं, कारण शेवटी कसं भावंड आहे ते, शेवटी कसं ये जा करत असणार, तर त्याच्यामुळे एक्सेप्ट करणारी अशी मुलगी पाहिजे आपल्याला, जी म्हणजे या संसाराला म्हणजे हे जे कुटुंब आहे त्याला एक कुटुंबाला पूर्णपणे सांभाळू शकणारी किंवा तिच्या त्याच्यामध्ये मिळून मिसळून राहणारी मुलगी अशी पाहिजे. जर मुलगी कोण ऐकत असेल तर ही सविस्तर माहिती तुम्ही ऐकला असाल तर ते याच्यावर विचार करायचा आहे आणि असा विचार करून तुमचं काय मत आहे ते तुम्ही त्यांना सांगू शकता. डायरेक्ट मुलाचा नंबर आम्ही शो केलेला आहे, नवरा मुलाचा संपर्क असं जिथे लिहिलं आहे तिथे तुम्ही डायरेक्ट त्यांना फोन लावायचा आहे आणि त्यांना तुमचे जी काय मतं आहेत ती तुम्ही तिथे मांडून तुमचं भविष्याचं प्लॅनिंग काय असेल किंवा काय ते सगळे विचार तुम्ही तिथे मांडायचे आहेत. तुमच्याबद्दल सविस्तर माहिती सांगायची आहे एकमेकांना आणि तसंच करून तुम्ही लग्न करायचं आहे. मित्रांनो, हे मराठा समाजाचं स्थळ आहे. तर मराठा समाजामध्ये जेवढे जेवढे नेटवर्क असेल तुमचं तर तिथे तुम्ही शेअर करा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जिथे जेवढं नेटवर्क असेल तिथे शेअर करा. तुमचे ग्रुप असतील सामाजिक, ब बऱ्याच लोकांची ओळख असते, तर आपली ओळख दाखवा तिथे, तिथे शेअर करण्याचा प्रयत्न करा. कारण आपण चांगलं काम करतो आहे म्हटल्यानंतर कसं तुम्हाला एक आ आनंद वाटेल इथे की एखाद्याचं घर आपण संसार जोडतो आहे तर तिथे अभिमानानं शेअर करा, जेणेकरून कसं कोणाचं तरी लग्न जुळेल. बरेच लोक म्हणजे लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत आणि ते मग त्यांना वाटतं की बाबा आपलं लग्न जुळत नाही, दुसऱ्याचं जमतं आहे, दुसरीकडे बँडबाजा वाजतो आहे. तर असं काय नाही आहे. किती दिवस लग्न दुसऱ्यांच्या लग्नात नाचणार आहात? तर तुम्ही जर दुसऱ्या कोणाला मदत करण्याची वृत्ती ठेवलात तर तुम्ही तुमचंसुद्धा बँडबाजा मध्ये नाचायला ते बाजूचे लोक येणार, कळलं ना? आणि जर तुम्ही स्वइच्छेने नाचलात नाही तिथे तर तुम्हाला पण नाचणार कोण नाही भेटणार आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कसं आपण दुसऱ्याला आनंद दिला तर आपल्याला आनंद ॲटोमॅटिकली भेटतो, म्हणून शेअर करायचं आहे, बाकी काही नाही. कुठलाही स्वार्थ पकडू नका इथे आणि शेअर करा. मित्रांनो, मी अमोल गावडे, तुम्हाला माहिती आहे मी बऱ्याच.